या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आमणापूर शाखेचा एकोणतीसावा वर्धापन दिन उत्साहात. आमणापूर येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेचा एकोणतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विविध मान्यवरांच्या हस्ते लक्ष्मीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण व दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी शाखाधिकारी हिम्मतराव पाटील यांनी शाखेच्या प्रगतीचा चढता आलेख वाचून दाखविला. शाखेचा आर्थिक व्यवहार हा महिलांच्या सहभागामुळे उंचावला आहे. याबद्दल त्यांनी प्रथम उपस्थित महिलांचे आभार मानले. ते म्हणाले, बँकेच्या आमणापूर शाखेकडे वीस कोटी अठरा लाख सदतीस हजार ठेवी आहेत. शाखेमार्फत पंधरा कोटी एकोणसाठ लाख सेहेचाळीस हजार रुपये कर्जवाटप करण्यात आले आहे. या आर्थिक वर्षात पंचावन्न लाख एकोणसत्तर हजार रुपये नफा झाला असून शाखेने मार्च दोन हजार चोवीसच्या ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. यावेळी माजी सरपंच आकाराम पाटील, शरद भोसले, अनमोल राडे, आर के उगळे, महालिंग राजमाने, सुभाष रातुगडे यांनी बँकेत शुभेच्छा दिल्या. यावेळी शाखाधिकारी हिम्मतराव पाटील, शेती अधिकारी राहुल पाटील, क्लार्क पृथ्वीराज शिंदे, विष्णू यादव, प्रणव मोहिते यांच्यासह महिला, ग्रामस्थ, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.